नमस्कार, मी मनीषा, मनीषाज ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचे पॉझिटिव्ह ॲफर्मेशन तुम्हाला तुमच्या आयुष्याची नवी सुरुवात करण्यासाठी, आयुष्य बदलण्यासाठी खूप मदत करतील. हे ॲफर्मेशन तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐका. जेव्हा तुम्ही बेडवर झोपायला जाल तेव्हा यामुळे ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये लवकर जातील. या ॲफर्मेशनला पूर्ण मनापासून फील करा, त्यांचा आनंद घ्या. यामुळे केवळ सात दिवसांमध्येच तुम्हाला याचे चांगले परिणाम दिसायला लागतील. चला तर मग पाच वेळा दीर्घ श्वास घ्या आणि पाच वेळा दीर्घ श्वास सोडा. आता तुमचं संपूर्ण लक्ष पूर्णपणे या ॲफर्मेशनवर केंद्रित करा आणि या सर्व खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा पॉझिटिव्ह ॲफर्मेशनचा मनापासून आनंद घ्या. मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करत आहे आणि माझ्या आयुष्यातील सकारात्मक बदलांचे स्वागत करत आहे. प्रत्येक रात्री मी माझ्या सर्व चिंता सोडून देत आहे आणि सकाळी अतिशय प्रसन्न मनाने ताजेतवाने होऊन उठत आहे. येणारी प्रत्येक सकाळ माझ्यासाठी आनंद, यश, विपुलता आणि परिपूर्णता घेऊन येत आहे. मी सकारात्मक ऊर्जेची मॅग्नेट आहे आणि प्रत्येक सकाळ माझ्यासाठी नवनवीन संधी घेऊन येत आहे. माझा उद्याचा दिवस अनेक शक्यतांनी भरलेला राहील. आजच्या या सुंदर आणि आनंददायी दिवसासाठी मी खूप कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे. आज रात्रीच्या माझ्या शांत आणि गाढ झोपेसाठी मी मनापासून आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करत आहे आणि माझ्या आयुष्यातील सकारात्मक बदलांचे स्वागत करत आहे.
प्रत्येक रात्री मी माझ्या सर्व चिंता सोडून देत आहे आणि सकाळी अतिशय प्रसन्न मनाने ताजेतवाने होऊन उठत आहे. येणारी प्रत्येक सकाळ माझ्यासाठी आनंद, यश, विपुलता आणि परिपूर्णता घेऊन येत आहे. मी सकारात्मक ऊर्जेची मॅग्नेट आहे आणि प्रत्येक सकाळ माझ्यासाठी नवनवीन संधी घेऊन येत आहे. माझा उद्याचा दिवस अनेक शक्यतांनी भरलेला राहील. आजच्या या सुंदर आणि आनंददायी दिवसासाठी मी खूप कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे. आज रात्रीच्या माझ्या शांत आणि गाढ झोपेसाठी मी मनापासून आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करत आहे आणि माझ्या आयुष्यातील सकारात्मक बदलांचे स्वागत करत आहे. प्रत्येक रात्री मी माझ्या सर्व चिंता सोडून देत आहे आणि सकाळी अतिशय प्रसन्न मनाने ताजेतवाने होऊन उठत आहे. येणारी प्रत्येक सकाळ माझ्यासाठी आनंद, यश, विपुलता आणि परिपूर्णता घेऊन येत आहे. मी सकारात्मक ऊर्जेची मॅग्नेट आहे आणि प्रत्येक सकाळ माझ्यासाठी नवनवीन संधी घेऊन येत आहे. माझा उद्याचा दिवस अनेक शक्यतांनी भरलेला राहील. आजच्या या सुंदर आणि आनंददायी दिवसासाठी मी खूप कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे. आज रात्रीच्या माझ्या शांत आणि गाढ झोपेसाठी मी मनापासून आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.